लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 27 मेच्या जबरदस्त भागामध्ये आता सगळ्या सत्याची पोलखोल होणार आहे आणि ज्या इकडे आता कला ही धूमधडाक्यात चांदेकरांच्या घरामध्ये येणार आहे. या सगळ्यामध्ये आबा कारणीभूत ठरणार आहेत. आबा आता सांगत असतात, काय चाललंय दोघांचं, लवकरात लवकर सह्या करून घ्या की, इकडे तिकडे एकमेकांकडे काय बघायलेत, लगेच एकमेकांकडे बघा आणि पटकन सह्या करून घ्या. रोहिणी विचार करते, वा डॅडा वा, आज न जबरदस्त काम केलेलं आहे, जे काम मी इतके दिवसात करू शकले नाही ते काम तुम्ही करून खूप मोठा धमाका केलेला आहे. मला ही बातमी लगेचच आता इकडे सरोज वहिनीला सांगायला पाहिजे. सरोज वहिनीला ही बातमी कळली तर सरोज वहिनी खुशीने नाचायला लागेल. ती लगेचच सरोजला अर्धवट बातमी सांगायला जाते, पण इकडे कला आणि अद्वैत हे दोघंही सह्या करायला तयार नसतात. तू करणार की मी करणार, मी करणार की तू करणार, हेच त्यांचं चालू असतं. त्याच वेळेला मग आता इकडे आबा म्हणतात, काय चाललंय काय तुमचं, म्हणजे आता कोण पहिल्यांदा सही करणार हे चाललंय का? यावरती ऋषिकेश म्हणतो, हिला पहिली काही सही करायला सांगा. यावरती कला सांगते, नाही तुला पहिली सही करायला पाहिजे, तुझी मान दुखते ना, तू पहिल्यांदा सही कर. यावरती अद्वैत म्हणतो, माझी मान दुखते, तुझी कंबर दुखते ना, तू पहिल्यांदा सही कर. कला म्हणते, मग माझी कंबर दुखण्याचा इथे काय संबंध आहे? ऋषिकेश म्हणतो, माझ्या मामेचा विषय कोणी काढला? माझ्या मामेचा विषय सुद्धा तूच काढलास ना, मग या सगळ्यामध्ये तू पहिली सही कर. असं म्हणत दोघं तू पहिली का मी पहिली, मी पहिली का तू पहिली, हे दोघं जण भांडत असतात. आबा म्हणतात, काय तुम्हाला सह्या करायच्या आहेत की नाही, की तुम्हाला दोघांना एकत्रितपणे राहायचंय, काय नक्की आहे तरी काय, तुम्ही दोघं जण बोला, त्याशिवाय मला ही गोष्ट कळणार तरी कशी? यावरती मग आता इकडे अद्वैत आणि कला दोघं जण विचार करायला लागतात आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, हिने सही केली पहिली की मी सही करणार आहे. दोघंही जण कन्फ्यूज असतात आणि त्याच वेळेला पेन कुठे आहे, पेन कुठे आहे? त्यावरती दिनकर म्हणतो, असेल ना तिकडे कोनाड्यामध्ये पेन असेल, तो कोनाड्यातला पेन घेऊन या आणि पटकन सही करा, असं दिनकर सांगायला लागतो. त्यावरती संगीता म्हणते, कोनाड्यात पेन, मग आणा जाना तो पेन, आणा जाना तो पेन, असं म्हणत कोनाड्यातला पेन आणून दिला जातो. पण तरी पण दोघं जण सही करायला तयार नसतात. आबा म्हणतात, काय चाललंय हे, तुम्हाला सही करायची आहे की नाही? मग आता दोघांना सुद्धा आपले सगळे चांगले वाईट क्षण आठवायला लागतात. चांगल्या वाईट क्षणांमध्ये आता दोघांनी एकमेकांची दिलेली साथ आठवायला लागते. अद्वैतने कलाला या सगळ्यामध्ये आता तिच्या दुकानाच्या ह्याच्यात वाचवलेलं दिसतं. तिला प्रत्येक वेळेला दुकानाच्या याच्यामध्ये वाचवून मग आता अद्वैतने तिला जो केलेलं काम असतं ते दिसतं. कलाने वाचवलेला अद्वैतचा त्याला ज्या वेळेला अटॅक आलेला असतो अस्थमाचा, त्यावेळेला आठवतं आणि कलाचे केलेलं सगळे उपकार आठवल्यावरती तो विचार करतो, नाही नाही, मी असं कसं हे करू, मी असं कसं या सगळ्यामध्ये आता सही करू. त्याच वेळेला कलाला सुद्धा अद्वैतने आपला जीव वाचवलेला आठवतो, आपल्या कुटुंबासाठी आता केलेले उपकार आठवतात. हे सगळं ज्या वेळेला आठवत असतं त्यावेळेला ती विचार करते, नाही नाही, मी असं कसं ह्याच्या पेपरवरती सही करू, आमचं तर लग्न झाले, जरा तरी विचार करायला पाहिजे ना. यावरती मग आता आबा म्हणतात, काय चाललंय तुमचं, तुम्ही दोघं सह्या करायला की नाही करायला, तुमचं नक्की चाललंय तरी काय? त्यावरती आता अद्वैत आणि कला एकदम ठामपणे म्हणतात, नाही, आम्ही नाही सह्या करणार आहोत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच दोघं जण म्हणजे संगीता आणि दिनकर म्हणतात, काय तुम्ही सह्या नाही करणार? यावरती दोघं म्हणतात नाही. त्यावरती मग दोघं एकमेकांकडे पाहतात आणि काय खरंच सही करायची नाहीये का? यावरती कला म्हणते, नाही म्हणजे अशी कशी सही करायची? अद्वैत सुद्धा तेच वाक्य बोलतो. आबा म्हणतात, आला, माझ्या लक्षात सगळा प्रकार आलेला आहे. यावरती आता इकडे आबा म्हणतात की मला असं वाटतंय की तुम्हाला दोघांना काउन्सिलरची गरज आहे. यावरती आता संगीता विचार करते, काउन्सिलर? आता हा काउन्सिलर कुठून येणार आहे? हा कोण किलर आहे आणि ह्या किलरला आबांनी का बोलवलेलं आहे? या किलरला बोलवून आता आबा नक्की काय करणार आहेत? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे संगीता विचार करायला लागते आणि त्यावरती आबा सांगतात, ठीक आहे, माझ्या माहितीत एक काउन्सिलर आहे, त्या काउन्सिलरकडे तुम्ही जा आणि काउन्सिलरकडे जाऊन आता तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांच्याकडे विचारा, ते काय म्हणतात ते बघा, नक्की तुमच्या मनामध्ये काय चाललंय, नक्की तुमचा डिसिजन काय आहे आणि नक्की या सगळ्यामध्ये आता तुम्ही काय निर्णय घेणार आहात, हे सगळं सगळं आता तुम्ही स्वतःहून हे करायचं आहे आणि तुम्ही फाइंड आउट करायचं आहे. हा घ्या नंबर आणि हा नंबर घेऊन आता तुम्ही इथून निघा. असं म्हणत आबा आता काउन्सिलरकडे या दोघांना पाठवतात आणि दोघं जण काउन्सिलरकडे जाताना सुद्धा तुझं हे की मी पहिला, तू पहिलं पाऊल टाकणार की मी पहिलं पाऊल टाकणार, आज असं म्हणत मग मात्र आता दोघं जण निघतात. यावरती संगीता म्हणते, आबाजीराव अहो चुकलंच की आपलं, ते दोघं गेलेत ना त्या किलरकडं, तर आता आपल्याला त्यांना हे द्यायला हवं होतं ना, आपल्याला त्यांना आता कपडे चार द्यायला पाहिजे होते. आबा म्हणतात, विहीणबाई ते काय तिकडे राहायला नाही चाललेले आहेत, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ते तिकडून येणार आहेत परत. काउन्सिलर म्हणजे असतो ना तो, आता ह्यांना घटस्फोट घ्यायचं की नाही घ्यायचं या संदर्भातला विचार आता करण्यासाठी भाग पाडणारा माणूस असतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे संगीता सांगायला लागते, चला चला मग आपण त्या काउन्सिलरकडे जाऊया, आपण सुद्धा तिकडे जाऊ आणि आपण सुद्धा या सगळ्यामध्ये त्या काउन्सिलरची भेट घेऊ. आबा म्हणतात हो, आणि काळजी करू नका, तो काउन्सिलर काही चुकीची माहिती देणार नाहीये, तो योग्य तीच माहिती देईल, कारण ना तो माझा मित्र आहे. असं म्हटल्यावर ती संगीता आणि दिनकर खूप खुश होतात. आबाजीराव जर का तो तुमचा मित्र आहे तर तो या सगळ्यामध्ये आता नक्कीच चांगली माहिती देईल असं म्हणायला लागतात. हे सगळं चालू असताना आबा म्हणतात चला चला. आणि त्याच वेळेला सरोजला आता रोहिणीचा कॉल येतो. ज्या वेळेला सरोजला रोहिणीचा कॉल येतो त्यावेळेला ती आता सांगायला लागते सरोज वहिनी, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती सरोज म्हणते, महत्त्वाचं बोल, काय म्हणतेस? रोहिणी सांगते, अजिबात नाही, मी तुला या सगळ्यामध्ये ही बातमी अशी सांगू शकत नाहीये, तू भेट मला, इतकी जबरदस्त गुड न्यूज आहे ना की तू ऐकूनच गपगार होशील. मी तुला ताबडतोब सांगितले ना आत्ता तर त्याचा काही अर्थ नाही, तू भेटल्यावरती मी तुला सांगते. यावरती आता इकडे सरोज म्हणते, काय लहानपण आहे रोहिणी, तू बोल ना, मला फोनवरती सांग काय बातमी आहे ती. त्यावरती रोहिणी म्हणते, नाही सरोज वहिनी, तू मला भेटायला ये, भेटायला आलीस की मी तुला सांगेन. अशी काही तडक भडक माझ्याकडे बातमी आहे ना की मी तुला या सगळ्यामध्ये फोनवरती नाही सांगू शकत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सरोज सांगायला लागते, ठीक आहे भेटते मी तुला. असं म्हणत मग ती आता सरोज रोहिणीला भेटायला तयार होते आणि विचार करते, काय हा वेडेपणा आहे, काय हा बालिशपणा आहे, कसली न्यूज हिला मला सांगायची आहे, मला तर काही कळतच नाहीये. असा ती विचार करत असताना इकडे तोपर्यंत श्रीनाथ ज्वेलर्सचा मालक आणि राहुल हे दोघं जण आलेले असतात. ते म्हणजे जे रॉ मटेरियल प्रोव्हाइड करतात, म्हणजे हिरे आणि सोनं हे चांदेकरांना आणि इतर ज्वेलर्सला जे प्रोव्हाइड करतात त्यांच्याकडे, आणि त्यांना आपली ऑफर सांगतात की तुम्ही आता ज्या वेळेला चांदेकर तुम्हाला या सगळ्यामध्ये आता मागतील हिरे, कच्चे हिरे किंवा कच्चं सोनं, त्यावेळेला तुम्ही त्यांना काच आणि सोन्याचा सारखा वेगळा धातू द्यायचा, तत्सम धातू द्यायचा, जेणेकरून त्यांचे दागिने हे खराब झाले पाहिजेत. यावरती आता तो म्हणायला लागतो, पण या सगळ्यामध्ये जर का मी पकडला गेलो तर माझा काय फायदा? यावरती राहुल म्हणतो, हे बघा, तुम्ही पकडले जाणार नाहीत याची गॅरंटी माझी, आणि मुळातच या सगळ्यामध्ये मी तुम्हाला गॅरंटी देतो, काहीही झालं तरी तुमचं नाव समोर येणार नाहीये. आणि हे करण्यासाठी आता इकडे तुम्हाला मी पैसे तर देणारच आहे, आम्ही दोघंही पैसे देणार, पण त्याच वेळेला या पैशांच्या सोबत तुम्हाला चांदेकर ज्वेलर्सला खोटे हिरे आणि खोटं सोनं देऊन सुद्धा पैसे मिळणारच आहेत ना, आणि ते पण पैसे तुम्हीच घ्या आणि आमच्याकडचे सुद्धा पैसे तुम्ही घ्या, आम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे नको आहेत. यावरती तो माणूस म्हणतो, ठीक आहे, ही डील मला मान्य आहे. राहुल म्हणतो, पण एक गोष्ट सांगा, तो काय माहिती, तुम्ही जर का आमच्याशी फसवणूक केली तर, म्हणजे जर का आम्हाला या सगळ्यामध्ये तुम्ही आता म्हणताय की तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांना खोटा माल द्याल, पण तुम्ही त्यांना खरा माल दिलात तर, असं काही तुम्ही केलं तर? यावरती श्रीनाथ ज्वेलर्स पण म्हणतो, हो हो, याची काय गॅरंटी? यावरती तो म्हणतो, हे बघा सर, मी तुम्हाला शब्द देऊ शकतो, एकदा शब्द दिला ना की त्यानंतर मी माझा शब्द फिरवत नाहीये. धंद्याचा हाच उसूल आहे की एकदा तो शब्द दिला तो दिला, मग तुम्हाला मी दिलेला शब्द कसा मोडू शकतो? मी शब्द मोडणार नाहीये, तुम्ही फक्त मला सांगा की कसं काय आणि कुठे करायचं आहे, त्यानुसार मग आता मी बाकी सगळं करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग फायनली ठरतं की अद्वैतला आणि त्या इकडे खोटे हिरे आणि खोटं सोनं द्यायचं, जेणेकरून कंपनीचं नाव बर्बाद होईल. दोघं जण नोटांच्या गड्ड्या काढतात आणि त्याच्यासमोर आपटतात, ह्या घ्या नोटांच्या गड्ड्या आणि लवकरात लवकर आमचं काम झालं पाहिजे 100% असं म्हणत त्याला आता विश्वासात घेऊन चांदेकरांना बर्बाद करण्यासाठी ते आता हे करायला लागतात. पण राहुलला विश्वास नसतो. राहुल या सगळ्यामध्ये त्याला आता सांगायला लागतो, हे बघा या पेपरवरती आमची इनिशियल्स लिहिलेत आणि ज्या आपल्यामध्ये जी डील झालेली आहे ना त्या डीलबद्दल पण लिहिलेलं आहे. या इनिशियलमुळे आमचं नाव कळणार नाही आणि या डीलमधले जे शब्द आहेत ना ते पण फक्त आपल्याला समजतील असे आहेत. याच्यावर आम्ही सह्या केल्या, त्याच्यावर तुम्ही सह्या करा असं म्हणत तो ते पेपर आता इकडे समोर करतो. ते पेपर समोर केल्यावरती ते आता समोरची व्यक्ती म्हणते, म्हणजे याचा अर्थ मी काय समजायचा की तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये का? यावरती राहुल म्हणतो, हे बघा धंद्यामध्ये विश्वास ठेवणं ही जरा कठीण गोष्ट आहे. तुम्ही सुद्धा बिझनेसमॅन आहात, तुम्हाला सुद्धा या गोष्टी माहिती असल्या पाहिजेत, त्यामुळे तुम्ही याच्यावरती सही करा. हा पेपर जरी दुसरं कोणी पाहिला तरी त्यांना थोडी कळणार आहे की हे आपण डील केले म्हणून, हे फक्त आपल्या माहितीसाठी आणि आपल्या ह्याच्यासाठी असं म्हणत ते आता डील की सोने आणि हिरे हे आता देणार आहेत आणि ते खोटे देणार आहेत, हे सगळं सगळं आता त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं कमीत कमी शब्दामध्ये कोड लँग्वेजमध्ये. त्यानंतर तो माणूस त्याच्यावरती सही करतो आणि ठीक आहे, तुम्हाला जर का विश्वास नाहीये तर मी या सगळ्यावरती सही करून मोकळा होतो आणि सही करून मग आता मी तुम्हाला हे देतो, बाकी आपलं डील ठरल्याप्रमाणे. आता त्याचा तिहेरी फायदा असतो. श्रीनाथ ज्वेलर पैसे देणार, राहुल पैसे देणार आणि अद्वैतकडून खोट्या दागिन्यांचे पैसे डबल टिबल तर घेतलेच जाणार असतात आणि त्यामुळे फायनली डील फायनल होतं. आणि आता राहुल इकडे ही डील फायनल करतो आणि डील फायनल करून आता इकडे चांदेकर ज्वेलर्सला बर्बाद करण्याचं प्लॅनिंग ठरतं. फायनली हे सगळं घडतं तोपर्यंत आबा आणि अद्वैत, कला, संगीता आणि दिनकर हे आता समुपदेशक म्हणजेच काउन्सिलर यांच्याकडे यायला निघालेले असतात. काउन्सिलर लोकांचे संसार वाचवत असले तरी त्यांचा स्वतःचा संसार हा मात्र आता इकडे दावायला लागलेला असतो आणि त्या संदर्भात ते एका मित्रासोबत बोलत असतात. माझी बायको ती ना ती अशीच आहे, ती आता कधी हे करते नाही करत काय सांगू तिला, मी लोकांचे संसार वाचवतोय पण या सगळ्यामध्ये लोकांचे संसार जरी आता वाचवत असलो तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये माझा संसार वाचवता येत नाहीये असं म्हणत तो जेव्हा बोलत असतो त्यावेळेला आबा आणि बाकी सगळी मंडळी येतात. आबा म्हणतात तुम्ही इथे बसा, मी ताबडतोब त्याला बोलवून आणतो किंवा त्याच्याशी बोलून घेतो. मग आबा आल्यावरती आबा म्हणतात काय कसे आहात तुम्ही? यावरती तो म्हणतो आबाजीराव तुमची कृपा, आज डायरेक्ट तुम्ही येणं केलं. यावरती आबा म्हणतात कसं आहे आता आमचा पसारा वाढलाय ना, म्हणजे आता आमचा नातू नातसून हा सगळा पसारा वाढल्यामुळे आता आम्हाला तुमच्याकडे यावं लागतं. यावरती तो म्हणतो अच्छा म्हणजे तुमचा हा पसारा तुमच्या दाढीसारखा वाढलाय म्हणायचा की, असं म्हणत तो थट्टा मस्करी करायला लागतो. आबा म्हणतात काय म्हणाल ते तुम्ही, पण आता मी माझ्या नातवाला आणि सुनेला नातसुनेला घेऊन आलेलो आहे, आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे सगळं करा, जे काही ठरले तसंच करा बरं का, असं म्हणत आबा त्याला समजावून सांगत असतात. तो सांगतो काही चिंता करू नका आबाजीराव, तुम्ही जे काही म्हणाल ना ते सगळं सगळं मी करायला तयार आहे.
असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, मग बोलवू का त्यांना? यावरती समुपदेशक म्हणतात, हो हो, बोलवा की त्यांना. आबा म्हणतात, पण जे सांगितले तसंच घडलं पाहिजे हा. समुपदेशक म्हणतात, तुम्ही काय काळजीच करू नका आबाजीराव, अहो जे काही जसं काही ठरलंय तसंच सगळं होईल. इकडे संगीता सांगत असते, जरा थंडी जास्तच आहे ना, हा AC जरा जास्तच फास्ट आहे ना, असं म्हणत असते. ते कला म्हणते, आई शांत बस. तोपर्यंत तिकडे आता कॉल येतो आतून की त्या दोघांना घेऊन या. मग सगळेजण समुपदेशकाच्या समोर बसतात. त्याच वेळेला समुपदेशक सांगायला लागतात की बोला काय प्रॉब्लेम आहे तुमचा. यावरती आबा म्हणतात, काही नाहीये, या दोघांना एकत्रित राहायचं नाहीये, यांना दोघांना डिवोर्स घ्यायचा आहे, पण हे दोघं जण पेपरवरती सह्या करायला तयार नाहीयेत, हा सगळा यांचा प्रॉब्लेम आहे, असं म्हणत आबा आता घडलेला प्रकार सांगत असतात. तोपर्यंत इकडे आता अनामिका येते सोहमच्या रूममध्ये. सोहम आता काहीतरी पेंटिंगचं काम करत असतो आणि त्याच वेळेला अनामिका ते पेंटिंग पाहते आणि काय रे सोहम, म्हणजे ही पेंटिंग काढणं हा तुझा शौकच आहे की याच्यातून चार पैसे तुला मिळतात तरी, चार पैसे मिळून काहीतरी कमवता तरी येतं का? आणि आता या सगळ्यामध्ये आता लगेचच सोहम म्हणतो, नाही म्हणजे मी लावतो माझ्या गॅलरीमध्ये, हे पैसे ठीकठाक मिळतात. यावरती आता इकडे ती सांगायला लागते, कसं आहे ना, अरे तुझं असं झालंय ना की तुला ना श्रीमंतांची मुलं कशी असतात की आपला शौक म्हणून ते हे सगळं करतात, तसंच काहीसं तू आता करत आहेस. मला असं वाटतंय की तू ह्याच्याकडे सिरियस पाहिलंस ना, म्हणजे तुझी आर्ट गॅलरी वगैरे एक्झिबिशन मांडलंस तर चार पैसे सुद्धा मिळतील. सोहम मग सांगायला लागतो, नाही नाही, मी माझं एक्झिबिशन लावलं होतं. आणि त्याला लगेचच आठवण येते ती म्हणजे काजलची. काजलनी आपली मदत केली होती हे एक्झिबिशन लावण्यासाठी, हे त्याला सगळं सगळं आठवतं. आणि या सगळ्यामध्ये तो आता काजलची आठवण काढतो आणि म्हणतो, नाही नाही, म्हणजे खरं सांगू का तर माझ्याकडे आता इकडे म्हणजे हे आर्ट गॅलरीचं एक्झिबिशन मी केलं होतं. यावरती म्हणते, किती मग विकले गेले तुझे पीस? त्यावरती तो म्हणतो, फार नाही पण गेले होते 3-4 विकले. यावरती ती हसायला लागते कुत्सितपणे आणि मला तर वाटलं होतं की तू तर मोठा खूप मोठा आता इकडे कलाकार आहेस. कसं आहे, या क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव असल्याशिवाय काहीही कळत नाहीये किंवा काहीही मिळत नाहीये. तू या सगळ्यामध्ये आता आपलं अस्तित्व करतच नाहीयेस. मला असं वाटतंय की तू तुझं अस्तित्व गमवत चाललेलं आहेस. मला तुझं अस्तित्व मुळातच काही दिसत नाहीये. असं असेल ना तर या गोष्टीला तू सिरियस घे. जोपर्यंत सिरियस घेत नाहीयेस ना तोपर्यंत तुझ्या करिअरचं काही खरं नाही, असं म्हणत डायरेक्ट ती आता सोहमवरती अटॅकच करायला लागते. तोपर्यंत इकडे नैना विचार करते, अच्छा ही अशी गोष्ट आहे तर, म्हणजे ही बाई त्याच्यापासून सुखी नाही आहे, या दोघांच्यामध्ये काही ना काहीतरी कुरघोडी आहेत, हे दोघं जण एकमेकांच्या बरोबर आता व्यवस्थितपणे राहतच नाहीये, याच गोष्टीचा मला फायदा घेतला पाहिजे, अनामिकासोबत बोलून आता जे काही आहे ते मला ठरवायला पाहिजे, असं म्हणत नैना आता कपटी विचार करत असते. इकडे आबा आता म्हणतात, हे बघा ही अशी घटना आहे, आम्ही तुम्हाला जे काही सांगतोय ना ती अशी घटना ही सगळी अशी आहे आणि याच्यामध्ये आता तुम्ही काय निर्णय घ्यायचा ते आता बघा. असं म्हटल्यावरती समुपदेशक म्हणतात, आलंय माझ्या लक्षात आलंय जे काही प्रकार आहे ते आणि या सगळ्यामध्ये आहेत आपल्याकडे बरेचसे उपाय पण आहेत. आबा म्हणतात, ठीक आहे, काय उपाय आहेत ते सांगा. यावरती मग आता ते सांगतात, हे बघा, या सगळ्यामध्ये तुम्हाला निर्णय घ्यायला कठीण जातंय ना की एकत्र राहायचं आहे नाही राहायचं आहे, तर तुम्ही एकच काम करायचं, एक काम करायचं की तुम्ही 6 महिने एकत्रित राहायचं. आत्ताच्या आत्ता कला खरे या चांदेकरांच्या घरी येतील, चांदेकरांच्या घरी येऊन त्यांच्या घरी राहतील. हे 6 महिने तुम्ही एन्जॉय करायचे. हे 6 महिने एन्जॉय केल्यानंतर मग तुम्ही मला येऊन भेटायचं. यावरती अद्वैत विचार करतो, एन्जॉय आणि हिच्यासोबत, आणि कला विचार करते, एन्जॉयमेंट म्हणजे काय आहे ह्याला कळतं का, ह्याला काही माहीत पण नाही आहे. असं म्हणत कला आता विचार करत असते आणि त्यावरती तो म्हणतो, बोला तुम्हाला हा विचार मान्य आहे का? तुम्हाला जर का मान्य असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही या सगळ्यामध्ये मदत करू. दोघं एकमेकांकडे पाहतात, दुसरा काही पर्यायच नसतो, हा पर्याय मान्य करण्याशिवाय दोघांना काही चान्सच नसतो. मग आता दोघं एकमेकांकडे कसे नुसते पाहतात. आबा म्हणतात, काय मान्य आहे का हे तुम्हाला ते विचारतायत. मग त्यावरती आबा कलाला तर संगीता इकडे अद्वैतला, बोला लवकर लवकर सांगा. दोघं म्हणतात, हो आम्हाला मान्य आहे. पटकन दोघं जण मान्य आहे बोलून बसल्यावरती 6 महिने कला आता चांदेकरांच्या घरात परत आलेली आहे. 6 महिन्यासाठी आलेली कला ज्यावेळेला दारात येते सगळे खुश होतात आणि आता रजनी म्हणते, कला तू आलीस, ये ये. त्यावरती कला उंबरठा ओलांडताना थांबते. ज्या घरातून मला अपमानित करून बाहेर काढलेलं आहे ना त्या घरामध्ये मी असा उंबरठा ओलांडणार नाही. ज्या घरातून अपमानित करून काढले त्याच घरामध्ये मला सन्मानाने जर का घेतलं तरच मी या घरात येईन, असं म्हणत सरोजच्या नाकावर टेचून सन्मानाने घरात येण्यासाठी आता इकडे कला अडून बसते. सरोजचा रागाचा जळफळाट होतो. आता या सगळ्यामध्ये आबांना टेन्शन येतं आणि अद्वैत तिचा सन्मान जपत तिला घरामध्ये कशी एंट्री करून घेणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.